नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर DMER अंतर्गत ज्यांनी ज्यांनी फार्मसिस्ट किंवा औषध निर्माता या पदासाठी अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी आपण जे काही आवश्यक असलेले तांत्रिक टॉपिकवर जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. ऑलरेडी सिरीज चालू केलेली आहे. आजचा हा सिरीजचा कितवा 12वा भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, स्वतंत्र अशी प्लेलिस्ट आहे, सगळे व्हिडिओज पाहून घ्या. तर आज आपण फक्त तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. सो अशाच पद्धतीचे ज्यांना कुणाला हवे असतील सरावासाठी माझ्याकडे आहेत जवळपास 3000 टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. परीक्षा डेट येण्याच्या अगोदर ते माझ्याकडून हस्तगत घेऊन पाठांतर करून घ्या. हा माझा क्रमांक आहे. ओके, सो पेड आहेत बरं, फ्रीसुद्धा नाही आहेत. तर पाहूयात पहिला प्रश्न की how many the number of Maharashtra Pharmacy Council members, म्हणजेच काय, जे काही तुम्ही महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलमध्ये जे आहेत एकूण सदस्य वगैरे किती आहेत. तर सध्याला जे प्रत्येक स्टेटच्या गव्हर्नमेंटमध्ये 15 जे आहेत ते फार्मसी काउन्सिलमध्ये काय असतात, ते सदस्य त्या ठिकाणी असतात. आलं लक्षात? हां, आता याच्यामध्ये तेवढं डिस्क्राईब नका करू किंवा जरीही लक्षात ठेवा, जे आहेत या 15मधले जे असतात ना ते 6 इलेक्टेड असतात, म्हणजेच त्यांची जी निवड आहे ते रजिस्टर फार्मसिस्ट वगैरे करत असतात. ओके, जे आहे ते. आणि परत त्याच्यामध्ये जे 5 जे असतात ते 5 नॉमिनेटेड, म्हणजेच ते सरळ निवडून दिलेले असतात, जे की महाराष्ट्र गव्हर्मेंट असते ना तर त्यांच्याकडून ते सरळ नियुक्त केले जातात. आणि जो एक मेंबर असतो तो elected by the Maharashtra Medical Council, Maharashtra Medical काउन्सिलमार्फत निवडून आलेला असतो. आणि जे आहे ते 3 जे रिमेनिंग असतात ते याचेच एक्स ऑफिसर असतात, म्हणजेच हे फार्मसी काउन्सिलचे. हे लक्षात ठेवा. ओके, एवढं जरी फक्त 15 जरी लक्षात ठेवलात तरी चालेल. आणि अजून एक सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं हे मटेरियल आहे. एक्झाम डेट अजून आलेली नाही, एक्झाम डेट आल्यानंतर घेतो या भावनेनं जर असाल तर ऑलमोस्ट जे काही 3000 MCQs आहेत ते कव्हर करणं अशक्य आहे. परत अजून त्याच्यामध्ये अपडेट वगैरे होत आहेत, होतात पुढं जाऊन. परत the first National Institute of Pharmacy Education and Research was established in, म्हणजेच काय, जी काही पहिली राष्ट्रीय औषध निर्माण शिक्षण आणि संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी स्थापन झाली तर ती झाली माहोली या ठिकाणी. आता हे कुठं आहे तर हे आहे पंजाबमध्ये. ओके, हां, पंजाबमध्ये स्थित आहे. आता याची स्थापना वगैरे जर पाहायला गेलं तर याची स्थापना झालेली आहे जवळपास 1994मध्ये. लक्षात ठेवा, ज्याला आपण माझ्या मते हे नायपीर वगैरे NIPER या पद्धतीनं त्या संस्थेचं नाव आहे शॉर्ट फॉर्ममध्ये, असं विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर the Poison Act was introduced in the year, म्हणजेच लागू वगैरे कधी झाला, तर हा जो कायदा आहे ना तो झाला 1919मध्ये लागू झालेला आहे. काही जे काही महत्त्वाचे कायदे आहेत ते नोट डाऊन करून घ्या. परत पुढं काय दिलं की शून्य क्रमांकाच्या किंवा the approximate capacity of the capsule number 0 किंवा जिचा नंबर वगैरे 0 असतो, तर त्याच्यामध्ये कॅप्सूलची जी काही क्षमता असते ना ती जवळपास आता इथं ऑप्शनमध्ये 450 आहे. आता एक्झॅक्ट जर बघायला गेलं तर तिची क्षमता जवळपास 400पासून ते जवळपास 800 ml एवढी असते. ml किंवा mg milligram वगैरे, एवढं लक्षात ठेवा. ओके, मायक्रोग्राम का, हां नाही मायक्रो नाही, mg म्हणजे मिलीग्रामच येईल. परत drug which produce malignant hyperthermia. Okay, hyperthermia म्हणजे काय एवढं लक्षात ठेवा, जे तुमच्या शरीराचं जास्तीत जास्त तापमान वाढविण्याचं काम करतात, तुमच्या शरीराचं तापमान वाढ करण्याचे जे काही ज्यांच्या जी तुम्ही औषधं घेता तर त्याच्यामुळे तुमच्या शरीराचं जर तापमान वाढत असेल तर ती औषधं वगैरे कोणती आहेत, तर याच्यामध्ये जे हॅलोथोन नावाचं जे औषध असतं ना ते जर तुम्ही कन्झ्युम केलात तर तुमच्या शरीराचं तापमान त्या ठिकाणी वाढतं. परत याच्यासोबत आयसोफ्लोरेन नावाचं सुद्धा औषध आहे बरं, लिहून घ्या वाटल्यास आयसोफ्लोरेन. ओके, हां आयसोफ्लुरेन नावाचं आहे. त्यानंतर परत सेवोफ्लुरेन आणि डेस्फ्लुरेन, म्हणजेच हे जे फ्लुरेन लास्टला जर येत असेल एवढं लक्षात ठेवा. आता ते फ्लुरेन हे एवढं लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. परत हॅलोथेन हे अशा पद्धतीनं आयसोफ्लुरेन आहे, त्यानंतर परत सेवोफ्लुरेन आहे आणि त्यानंतर हॅलोथेन. हे जे तीन औषधं आहेत याच्यासोबत अजून एक आहे डेस्फ्लुरेन वगैरे, हां ते प्रोनाऊन्सिएशन माफ करा. हे अशा पद्धतीचे आहेत. परत यांचा उपयोग वगैरे आपण पाहिले, सो हे स्किप करतो किंवा रिसर्च करा माहीत नसेल तर. आणि अजून एक, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या बरं, तुमच्यासाठी मी प्रत्येक सिरीज डेली घेऊन येत आहे, त्याचा तुम्हाला फायदा व्हावा. परत पुढं काय दिलं याच्यामध्ये की खालीलपैकी कोणता घटक जे आहे ते अल्डिहाइड डिहायड्रोजनचं अवरोधक आहे. अवरोधक म्हणजे प्रतिबंधक वगैरे म्हणू शकता. तर बघा याच्यामध्ये जे अल्डिहाइड डिहायड्रोजनचं काम करणारं जे अवरोधक आहे ते म्हणजे हे डिसुल्फम. ओके, याच्यामध्ये हे मोडतं, ते काम करतं अवरोधक म्हणून वगैरे. परत आता याचा उपयोग वगैरे जर बघितलात तर सिंपल पद्धतीनं जे काही मद्यपी व्यक्ती असतात किंवा जे काही मद्यपान वगैरे करणारे ड्रिंक करणारे व्यक्ती असतात, तर त्यांचा उपचार करण्यासाठी हे सामान्यतः वापरलं जातं. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. परत इथेनॉल, फोमिझॉल हे जे आहे ते सगळे आपण काय केलं, कवर केलं आहे बरं. कारण का हे इन डिटेलमध्ये माहिती तुम्हाला याकरिताच सांगतो की ऑप्शनसुद्धा महत्त्वाचे असतात. परत which of the following drug is useful in the treatment of Parkinson's disease? Okay, तर पार्किन्सन्सच्या आजारामध्ये जे काही औषध उपयुक्त आहे याचं उत्तर काय करा, कमेंट करून द्या. हां, कळून जाईल. मी आतमधला काय प्रश्न सोडतोय, सगळे विद्यार्थी पाहतात का नाही हे कळणं महत्त्वाचं आहे. आणि ऑलमोस्ट एक 200 तरी लाईक आवश्यक आहे त्या व्हिडिओला. जेवढं जास्त करसाल, जेवढं लवकर करसाल, तेवढा नवीन भाग अपलोड केला जाईल. परत सुप्रावेंट्रिक्युलर टाकीकार्डियावर उपचार करण्यासाठी कोणतं औषध वापरलं जातं? आता हे सिंपल पद्धतीनं सांगायला गेलं तर याच्यामध्ये जे युजफुल आहे ते डायगॉक्सिन तर आहेच, त्याच्यासोबत जे काही बीटा ब्लॉकर येतात ना, बीटा ब्लॉकर. आता बीटा ब्लॉकर कुठले आहेत ते सांगितले. ओके, बीटा ब्लॉकर हे सुद्धा औषधं त्या ठिकाणी वापरले जातात. हे सगळं नोट डाऊन करून घ्या. परत ashwagandha is also known as, हे या नावानं सुद्धा ओळखलं जातं. बाकी आशा करतो व्हिडिओ आवडला असेल, नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला फ्युचरमध्ये दिसतील. आणि कुठं प्रश्नामध्ये डाऊट वगैरे असेल तर नक्की कमेंट करून द्या, सगळ्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन, काळजी नका करू. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. ज्यांना कोणाला नोट्स हवे असतील, MCQ आहेत, त्यांनी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.